Star Health and Allied Insurance Company Limited कंपनीने माहिती दिली आहे की भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरण IRDAI द्वारे 31 जानेवारी 2022 ते 11 फेब्रुवारी 2022पर्यंत केलेल्या तपासणी दरम्यान अनेक नियमांचे उल्लंघन केल्यामुळे IRDAकडून कंपनीला कारणे दाखवा नोटीस प्राप्त झाली आहे. स्टार हेल्थ आणि अलाइड इन्शुरन्स कंपनी लिमिटेडचे शेअर शुक्रवारी 0.43% घसरणीसह 489.65 रुपयांच्या पातळीवर बंद झाले आहेत. JSW energy कंपनीने शुक्रवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की कंपनीची उपकंपनी JSW neo एनर्जीला 400 मेगावॅट ISTS connected solar क्षमतेसाठी NTPCकडून लेटर ऑफ अवॉर्ड प्राप्त झाले आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 1.64% वाढीसह 675.05 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये 53.77% वाढ झाली आहे. सुवेन फार्मा. सुवेन फार्मा कंपनीने शेअर बाजाराला माहिती दिली आहे की कंपनीने अमेरिकेतील एका कंपनीचा 56% शेअर खरेदी करण्यासाठी करार केला आहे. कंपनीच्या म्हणण्यानुसार कंपनी NJ बायोमधील हा स्टेक प्रायमरी इन्फ्युजन आणि सेकंडरी ॲक्विजिशनच्या माध्यमातून विकत घेत आहे. NJ bio ही कंपनी एक कॉन्ट्रॅक्ट रिसर्च, डेव्हलपमेंट आणि मॅन्युफॅक्चरिंग ऑर्गनायझेशन म्हणजेच CRDMO आहे, ज्याचे लक्ष ADC म्हणजेच अँटीबॉडी ड्रग कॉन्ज्युगेट्सवर आहे. NJ bio company Princeton, New Jersey येथे स्थित आहे. शुक्रवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये कंपनीचा शेअर BSEवर 0.78% वाढीसह 1305 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. रिट्स. रिट्स कंपनीला कोऑपरेटिव्ह रिपब्लिकन ऑफ गयाना सरकारच्या सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाकडून 97.13 मिलियन डॉलर्स किमतीची ऑर्डर प्राप्त झाली आहे. ही ऑर्डर पाल्मायरा ते मोल्सन क्रीक ह्या महामार्गाच्या अपग्रेडेशनसाठी आहे. ह्या ऑर्डरची पुढील 60 महिन्यात अंमलबजावणी केली जाईल. नुकत्याच मिळालेल्या या ऑर्डरमुळे कंपनीच्या ऑर्डर बुकला बळकटी मिळेल, ज्यामुळे तिच्या वाढीला वेग येईल. कंपनीची ऑर्डर बुक दुसऱ्या तिमाहीत 3.55% वाढून 6,581 कोटी रुपयांवर पोहोचली असून सप्टेंबर तिमाहीत 729 कोटी रुपयांच्या 90पेक्षा जास्त ऑर्डर्स कंपनीला प्राप्त झाल्या आहेत. गेल्या तिमाहीत रिट्सचे ऑर्डर बुक 6,355 कोटी रुपये इतके होते.
पेटीएम. 197 कम्युनिकेशन्स म्हणजेच पेटीएमने शनिवारी शेअर बाजाराला पाठवलेल्या माहितीत म्हटले आहे की कंपनीची पूर्ण मालकीची उपकंपनी 197 Communications Singapore Private Limited म्हणजेच पेटीएम सिंगापूरने पेपे कॉर्पोरेशन जपान मधील स्टॉक अधिग्रहण अधिकारांच्या म्हणजेच स्टॉक ॲक्विजिशन राईट्सच्या विक्रीला मान्यता दिली आहे. हे अधिकार उपकंपनीने सप्टेंबर 2020मध्ये खरेदी केले होते. आता हे अधिकार सॉफ्टबँक व्हिजन फंड 2ला 41.9 अब्ज येनमध्ये विकले जातील. ही रक्कम सुमारे 2364 कोटी रुपये इतकी आहे आणि हा करार डिसेंबर 2024मध्ये पूर्ण होईल असा अंदाज आहे. सिएट. सिएट टायर कंपनीने एक्सचेंजेसला सांगितले की कंपनी कॅम्सोचे ऑफ हायवे टायर मिशेलिनकडून विकत घेणार आहे. मिशेलिन ही जगातील 170हून अधिक देशांमध्ये व्यवसाय करणारी मोठी टायर कंपनी आहे. हा करार 225 दशलक्ष डॉलर्स म्हणजेच 1900 कोटी रुपयांमध्ये होऊ शकतो. सिएट कंपनीचे मार्केट कॅप सुमारे 12,000 कोटी रुपये इतके आहे. तर कॅम्सो हा एक प्रीमियम टायर ब्रँड आहे. कॅम्सो कंपनी बांधकाम उपकरणे आणि ट्रकचे टायर निर्मिती करते. कंपनीचा युरोपियन युनियन आणि उत्तर अमेरिकेत मोठा बाजार हिस्सा आहे. वेल्स्पन कॉर्पोरेशन कंपनीला दोन मोठ्या ऑर्डर मिळाल्या आहेत. कंपनीला अमेरिकेतील नैसर्गिक वायू पाईपलाईन प्रकल्पांसाठी HSAW coated पाईप्सच्या पुरवठ्यासाठी ऑर्डर प्राप्त झाल्या आहेत. ह्या नवीन ऑर्डर्स कंपनीच्या US प्लांटला प्राप्त झाल्या आहेत की ज्यामुळे आतापर्यंत युनिटला मिळालेल्या ऑर्डरचे मूल्य आर्थिक वर्ष 2025च्या तिसऱ्या तिमाहीपर्यंत 7,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. कंपनी ह्या ऑर्डरची अंमलबजावणी आर्थिक वर्ष 2025 आणि आर्थिक वर्ष 2026मध्ये करणार आहे. बजाज हेल्थकेअर. सावली, वडोदरा, गुजरात येथील बजाज हेल्थकेअरच्या API उत्पादन साईटला ऑस्ट्रेलियाच्या थेरप्युटिक गुड्स ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजेच TGAकडून मान्यता मिळाली आहे. या साईटला आधीच USFDA आणि युरोपियन युनियनकडून मंजुरी मिळाली आहे आणि आता ऑस्ट्रेलियन आणि न्यूझीलंडच्या बाजारपेठांमध्ये थेट सक्रिय फार्मास्युटिकल घटक म्हणजेच API पुरवण्यासाठी कंपनी अधिकृत विक्रेता झाली आहे. Mahindra and Mahindra. Mahindra and Mahindra कंपनीने सांगितले की कंपनी आपल्या नवीन लॉन्च झालेल्या इलेक्ट्रिकल SUV BE 6e चे नाव बदलून फक्त BE 6 करेल. इंडिगो एअरलाइन्सच्या आक्षेपानंतर कंपनीला हे नाव निवडावे लागले.
इंडिगोने 6E ट्रेडमार्कचा वापर केल्याप्रकरणी ऑटो कंपनीविरुद्ध खटला दाखल केला होता. भारतातील सर्वात मोठी एअरलाईन कंपनी इंडिगोने गेल्या आठवड्यात दिल्ली उच्च न्यायालयात महिंद्रा अँड महिंद्राविरुद्ध दावा दाखल केला होता. इंडिगो एअरलाइन्स 6E हा एक डेझिग्नेटेड कोड म्हणून वापरते. India cements. India सिमेंट्सने अल्ट्राटेक सिमेंट डीलवर CCI नोटीसवर निवेदन दिले आहे. इंडिया सिमेंट्सचे म्हणणे आहे की कंपनी या संदर्भात CCIला प्रतिसाद देण्याच्या प्रक्रियेत आहे आणि CCIच्या चिंतेचे निराकरण करण्यात सक्षम असेल, कारण सिमेंट मार्केट हे एक अत्यंत स्पर्धात्मक मार्केट आहे. शुक्रवारी इंडिया सिमेंट्सचा शेअर 1.72% घसरणीसह 360 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. पूनावाला फिनकॉर्प. पूनावाला फिनकॉर्प लिमिटेडचे चीफ टेक्नॉलॉजी ऑफिसर धीरज सक्सेना यांनी 3 डिसेंबर 2024 पासून आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. सप्टेंबरमध्ये दिलेला राजीनामा 6 डिसेंबर रोजी नियामक फायलिंगद्वारे सार्वजनिक करण्यात आला आहे. सक्सेना यांच्या राजीनामा पत्रात कंपनीच्या चीफ ह्युमन रिसोर्स ऑफिसर विरुद्ध गंभीर आरोपांवर प्रकाश टाकण्यात आला आहे. Is my trip. Is माय ट्रिपने फ्लेगमधील 49% हिस्सा 30 कोटी रुपयांना विकत घेण्यासाठी करार केला आहे. UAE स्थित फ्लेग होम हे वैद्यकीय पर्यटनाच्या व्यवसायात गुंतलेले आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.66% वाढीसह 16.74 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये 13.13% घसरण झाली आहे.